सस्नेह नमस्कार. विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे आपलं हार्दिक स्वागत. बॉडी चेकअप आणि हेल्थशी रिलेटेड इश्यूज हे तुम्हा आम्हा सर्वांमध्येच असतात, परंतु वसतिगृहामध्ये जेव्हा एकत्र विद्यार्थी राहतात त्यावेळी त्यांचं फिटनेस जास्त महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, याच अनुषंगाने विद्यार्थ्यांसाठी खास आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि ते 6 Feb. 2026ला संपन्न झालं. यावेळी बॉडी चेकअप, त्वचारोग, रक्त तपासणी, सोबतच डॉक्टरांसोबत संवाद, ज्यामध्ये कुष्ठरोग नियंत्रण मोहिमेअंतर्गत विविध माहिती आणि स्वतःच्या बॉडीला चेक करून आपण ते डॉक्टरांपर्यंत जर काही त्याच्यामध्ये अडचण असेल, आपल्याला काही त्रास होत असेल, ते कसं पोचवायचं, कसं बोलायचं, कसं त्यांना सांगायचं, या गोष्टीसुद्धा डॉक्टरांनी सांगितल्या आणि मग विद्यार्थी मनमोकळे झाले. त्यांनी आपलं बॉडी चेकअप करून घेतलं. त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना लक्षात घेतल्या, ज्या वैयक्तिक स्वच्छतेबद्दल, परिसरातील स्वच्छतेबद्दल आणि आपल्या खानपानाबद्दल आवश्यक होत्या. आपण यासंबंधी हे महत्त्वाचे जे धडे आहे, जे आपल्याला टीममध्ये राहताना किंवा वसतिगृहामध्ये राहताना किंवा कॉलेज लाईफमध्ये आपलं जीवन जगताना उपयोगाचे असतात आणि तेच या आरोग्य तपासणीच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवले. विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे एकंदर 5 वसतिगृह मिळून अंदाजे 800-900 विद्यार्थी या परिसरामध्ये राहतात. संयुक्त विद्यमाने हे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आणि मग तज्ज्ञांचं मार्गदर्शनसुद्धा विद्यार्थ्यांना यावेळी मिळालं.
सगळ्यांनी नावनोंदणी तर करायचीच आहे, पण बॉडी चेकअप आता इथे लेडीज या सगळ्या डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे घाबरण्याची किंवा लाजण्याची गरज नाही आहे. तर तुम्हाला काहीही त्वचेचा, हातापायाचा कुठे चट्टे आहे काही याचा किंवा ब्लडशी रिलेटेड किंवा पोटात काही तुम्ही या डॉक्टरांशी शेअर करू शकता. आलं का लक्षात? मी परत सांगतो की तुम्ही सगळे फिट आहात, काही प्रॉब्लेम नाही. तरी पण आपली खाण्यापिण्याची बाहेर खातो इकडे तिकडे किंवा घरी जाणे येणे, याच्यामुळे कसं होते की पाणी आणि अन्न, हवामान, वातावरणाचे चेंजेस, त्याच्यामुळे आजार कधी येतील कोणी सांगू शकत नाही. मला तुम्हाला तर मी मागच्या आठवड्यात आजारी होतो. तर सांगण्याचा उद्देश आहे की आज आपल्याकडे टीम आहे, हेच तुम्ही कुठे बाहेर टेस्ट करायला जाल आणि आपल्याला पैसे पे करावं लागतं. तर गव्हर्नमेंटनी फॅसिलिटी दिली आहे, ते करा. आणि तुम्ही थोडं सांगा.
आमची ही जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून आणि राज्य पर्यवेक्षण आणि कुष्ठरोग पथक कार्यालय आहे. तर आमची ही मोहीम चालू आहे 30 जानेवारी ते 13 फेब्रुवारी या कालावधीत आम्ही मोहीम राबवत आहे, जे म्हणजे जनजागृती मोहीम, कुष्ठरोग जनजागृती मोहीम चालू आहे. तर यामध्ये आम्ही जे काही असे तुमचे वसतिगृह आहे ते तुम्ही आम्हाला मिळत नाही. आमच्या जेव्हा व्हिजिट होता, तुम्ही वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे पोरं वेगवेगळ्या कॉलेजमध्ये कोचिंग क्लासेसमध्ये गेलेले राहतात, त्यामुळे तुमचा आमचा काही संबंध येत नाही, म्हणून ही मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये आम्ही वीटभट्ट्या, स्थलांतरित जे लोक आहेत, कामगार, मजूर वर्ग, बांधकाम वर्ग, मजूर वर्ग अशा ठिकाणी जाऊन जाऊन कुष्ठरोगाबद्दल जनजागृती करत आहे. तर त्याच अनुषंगाने आम्हाला आरके सरांनी परमिशन दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. आणि आज आम्ही तिथे सर्व लोकांची आपल्या शरीरात गेल्यानंतर जेव्हा आपली इम्युनिटी कमी होते तेव्हाच आपल्याला हा आजार होऊ शकतो. सर्वांनाच होईल का? नाही. त्याची इम्युनिटी कमी पडली किंवा त्याची ताकद कमी पडली तेव्हा आपल्याला हे या रोगाचे जंतू दिसतात, लक्षणं दिसतात. या लक्षणामध्ये कुष्ठरोग म्हणजे न खाजणारा, न दुखणारा, सुन्न बधीर लालसर चट्टा येतो. जो खाजवत नाही, दुखत नाही, त्यावर गरम थंड असं काही माहिती पडत नाही, असा लालसर दुखत चट्टा येतो. दुसरं लक्षण म्हणजे आपला चेहरा तेलकट सुजलेला होतो, कानाच्या पाळी जाड होतात, चेहरा असा कुरतरल्यासारखा दिसतो आणि स्किन जाड होते. आणि तिसरं लक्षण म्हणजे आपल्या हातापायाच्या ज्या नर्व आहे, मसल आहे, त्या वीक होतात. आपल्या हातातली वस्तू गळून पडते. आपल्या हात
आणखी कोणाला काही विचारायचं आहे? कारण आता आपण जी प्रोसेस करत आहे त्याच्यामध्ये बॉडी चेकअप पूर्ण होईल. कोणाला काही चट्टे आहे किंवा काही असं, जसं ताईंनी सांगितलं. आणि याच्या व्यतिरिक्त कोणाला, हे डॉक्टर्स आहेत सगळे, हे आरोग्य आणि शासकीय आरोग्य विभागाचे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला असं काही डाऊट असेल कुठल्या आरोग्य संदर्भात, तुम्ही त्यांच्याशी डायरेक्टली संवाद करू शकता. कारण त्यातल्या टेक्निकलिटी, त्यातली मेडिकल टर्मिनॉलॉजी आपल्याला कळत नाही कधी कधी. त्याच्यामुळे तुम्ही त्यांच्याशी शेअर करू शकता. आणि प्रत्येकाने तपासणी करायची आहे आणि तिथे नाव नोंदणी करायची आहे.
ब्लडमध्ये टेस्ट करून घ्या तुम्ही, सर्व आहे त्याच्यात, CBC, त्या सर्व कॅल्शियम वगैरे आहे त्याच्यात. तर आपल्याला माहीत पडते, HB वगैरे कमी झाला ते आपल्याला माहीत पडत नाही, कावीळचं असते त्याच्यात, इन्फेक्शन राहते, आपल्याला माहिती पडत नाही. तर ह्या टेस्ट फ्रीमध्ये होऊन राहिल्या आणि तसे आमच्या नेहमी रेग्युलरमध्ये चालू राहतात, पण तुम्ही आम्हाला मिळत नाही म्हणून.
तुम्ही कॉलेजला जाता, त्याच्यामुळे दिवसभरात आणि संध्याकाळी सुद्धा कोणी कोचिंग क्लास होतं, म्हणून हा आपण मागच्या 3 वर्षापासून हा ड्राईव्ह राबवतो. तर पोरांचा पण बऱ्यापैकी सहभाग असतो की नाही आपली त्यानिमित्ताने टेस्ट होऊन जाते, चेकअप होऊन जाते. तर ब्रेकफास्टच्या दरम्यान तुम्ही ते करायचं, ब्रेकफास्ट करायचा, मग तुम्ही आपल्या कॉलेजला जाऊ शकता. ठीक आहे. ही टीम 9, 9:30, 10 वाजेपर्यंत इथे आहे. तर जे विद्यार्थी तिकडे आहेत रूममध्ये, झोपा काढून राहिले, तुम्ही अवेअर आहात, त्यांना पण उठवा आणि त्यांना पण तुम्ही
त्यांना आणि कोणी वंचित राहिलं नाही पाहिजे याच्यासाठीच आहे हे. म्हणजे एखादं जर चुकला तर त्याला जर ती लक्षण असेल तर ते आपल्यासाठी धोकादायक आहे आणि त्याच्यासाठी पण आहे, कारण की यामुळे विकृती येते. आपल्याला पहिले सुरुवातीला काही त्रास नाही वाटत तर आपल्याला काही वाटत नाही, परंतु नंतर जर आपल्या हातापायाच्या मसल वीक झाल्या, आपल्याला विकृती आली, तर मग आपण त्याचा आपल्याला गांभीर्य समजतो.
सरतेशेवटी विद्यार्थ्यांना सदैव हसत खेळत राहा आणि निरोगी राहण्यासाठी स्वच्छता, व्यायाम, खानपान यावर लक्ष ठेवा, हे महत्त्वाचे निर्देश सुद्धा देण्यात आले. उत्साहात हा कॅम्प संपन्न झाला.